किती वाजले ग? सात वाजता येतो म्हटलीस, दहा वाजले तरी तुझा पत्ता नाही. बोट दिले तर हातच धरायला बघायला लागलीस काय ग? हां, जाऊ दे जाऊ दे म्हटलं तर माझ्या डोक्यावर मिऱ्या वाटायला लागलीस होय. बाप कवाशी बोंबलायलाय तिकडं, कुठे गेली पोरगी, कुठं गेली पोरगी? किती वेळा सांगू, यायले यायले, पाच मिनिटात यायले, मैत्रिणीच्या वाढदिवसाला गेले. वाढदिवस नाही, माझं मय्यत काढील बाप मय्यत. हां, परत जर घराबाहेर गेलीस तांगडाच मोडून ठेवीन. हां, उशीर झालेला घरात खपत नाही माहिती ना तुला? किती फोन करायचे ग? पन्नास फोन केले, सत्तर फोन केले, एक फोन उचलेना झाल्यास कार्टे कुठली? हां, मी आपले जीव धाडधाड धाडधाड करायला लागलोय आणि आईबापाचा एक फोन उचलायला तुम्हाला रोग येतोय का ग फोडाचा? हां, नाही तेव्हा तुला काय सायलेन्सवर, कशाला सायलेन्सवर होता? तूच सायलेन्सवर राहायची होतीस ग, मग लय बरं झालं असतं. अगं नाही तेव्हा घरात बसतीस तेव्हा एक एक सेकंदाला एक एक सेकंदाला टाक टुक वाजलं की हातात फोन घेऊन लगेच बघत असेस. काय बघत असतीस ग ते? काय असते ते? कोण मेसेज सोडते तुला? हां, थांब, आता नाही, एक दिवस तर बापाच्या तावडीत खाऊशील का नाही त्या दिवशी तुझे पाय मोडून तुझ्या गळ्यात बांधतोय का नाही बघ बाप. कोण कोण गेलं होतं खरं सांग. हां, नक्की सगळीजण मित्रमैत्रिणीच गेल्या होत्या ना? का अजून कुणाबरोबर गेली होतीस एकटी? हां, आणि आता खाली बिल्डिंग खाली सोडायला आलता ते कोण होता? नक्की मित्रच होता का सांग, नाही तर मुडदा काढून ठेवीन बघ. हां, माझ्यासारखी वाईट बाई कोण नशील सांगते मी. मला चुना लावायला बघू नकोस, मी जन्म दिलाय तुला. मित्र होता ना, मित्रच राहू दे. मित्राच्या पुढं जर गेलीस तर संपलीस म्हणून समज. नाही, कुठला पिक्चर बघायला गेली होतीस? हां, पुष्पा टू चांगला आहे काय? मग वा, स्वतःनी बघितला, सगळ्या मित्रमैत्रिणी बघितला, आमची आठवण नाही आली? असं वाटलं नाही की आपल्या आईबापाला पण घेऊन जाऊया कधी तर, आमचं बी तिकीट काढून द्यायचं ना, आम्ही बी जाऊन बघावं. हां, नुसता स्वतःच नाही का तुम्हाला दिवस दिवसाचं तुम्हाला पिक्चर बघायला का नको होतंय का? तुम्हाला रात्रीच पिक्चर का बघायचा असतोय? आमच्या टायमाला तर नव्हतं बाई. आमच्या टायमाला आमच्या आईबा आईबाप सकाळी बारा वाजता न्यायचे पिक्चर बघायला थिएटरमध्ये. आलो आम्ही तीन वाजता घरी परत. आणि आत्ता काय फॅशन निघल्या तर म्हणून रात्री पिक्चर बघायचा असतोय. चल आता जेवून घे, चल जेवण देते गरम करून. जेवणार नाही? जेवून आलीस? आणि कोण दिले जेवायला पैसे? अगो बाई, माझे मित्रांनी. असला कुठला मित्र आहे का तुझ्यावरती एवढे पैसे उडवालाय, एवढा जीवाभावाचा मित्र? आता जो मित्र खाली सोडलाय तोच होता ना? खरं सांग, खरं. वाटलंच होतं. इथनं पुढं पिक्चर बघायला सोडत नाही, कारण तुला पिक्चर बघायला सोडलं आमच्या आयुष्याचं पिक्चर करून टाकशील हे मात्र काय. आणि हां, आता गप झोप, नाही तर जाऊन तिथं पण कुचकुच कुचूक करत बसू नकोस. कुठला पिक्चर बघितला, काय बघितला, सगळ्या स्टोऱ्या सगळ्यांना माहिती आहेत. काही फोनवर सांगायची गरज नाही. आवाज जर का आला मला कानाखाली, कानावर माझ्या बेडरूमचा दार तोडून येऊन तुझं कान फोडतो का नाही बघ. बघ.